तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलो आहे गावाला आणि आमच्या गावाला नेटचा खूप प्रॉब्लेम आहे. तर नेटचा प्रॉब्लेम घटवण्यासाठी आम्ही आमच्या इथे माझ्या घराच्या मागच्या साईडला एक काजूचं झाड आहे. त्या काजूच्या झाडाकडे आम्ही जातो, तिथे आम्हाला खूप नेट भेटतं. तर आम्ही तिथे मी एक प्लॅन बनवलं की त्या जागेवर जिथे आम्हाला नेट भेटतं तिथे एक असं झाडावरतीच, म्हणजे झाडाचे जे टावले असतात त्यांच्यावरती एक हे बनवायचं, म्हणजे बसण्या टाईप बनवायचं. तर त्याच्यावरती आज तुम्हाला व्हिडिओ मी दाखवणार आहे, मी कसं काय करतो, काय बनवतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट कर. तर मित्रांनो, आपण आता निघालोय आपल्या झाडाकडे. तुम्हाला दाखवतो झाड कुठलं आहे ते. हे बघा, हा माझा घर या साईडला, हा मोठा एवढा, आणि करेक्ट त्याच्या मागे हा एवढा मोठा झाड बनवला आहे. म्हणजे माझे बाबा आहेत त्यांच्या आईने लावलेला हा एक झाड, हा एवढा मोठा आहे. आणि इथे कुठल्याही जागेवर तुम्ही बसलात ना तरी नेट इथे कसं भेटतं. आम्ही इकडनं जातो. तर आता मी बहुतेक बहुतेक अर्धं काम केलं आहे हे करायचं, आणि अर्धं काम करायचं बाकी आहे. पहिले तुम्हाला सांगतो, हे हा इथे तुम्हाला हा एवढा झाड दिसतोय, तो एकट्याने मी उचललाय तिथनं. हे तिथं आपल्याला अडचण होतं मेन करून ह्या साईडला कुठे असं बनवण्यासारखं जागा तर मला नव्हती दिसत, कारण हे खूप छोटे छोटे सगळे फांद्या आहेत. तर मी प्लॅन केलं ह्या जागेवर बनवायचं. हे बघा, ह्या जागेवर बनवायचं. इथे कशी ही एक फांदी सपोर्टिंगला आहे आणि ही एक आहे. यांना आपण खालनं हे लावायचं, मतलब म्हणजे हे असतात ना, आता तुम्हाला दाखवतो, अशी बांबू असतात त्यांना लावायचे. हे बांबू आहेत, यांना हे जसे सपोर्टिंगला लावले तसे इथे दुसरेवाले बांबू लावायचे इथे दोन, म्हणजे ते सपोर्टिंगसाठी राहतील. मग हा जो मी मगाशीच आणलं होतं, हा बघा, हा मानगा आहे. तुमच्याकडे काय म्हणतात मला सांगा. तर हा बघा, हा मानगा आहे. तर मी याचे माप पण घेऊन ठेवला आहे. आपल्याला इथनं एवढा कट करायचा आहे, आपल्याला इथनं एवढा कट करायचा आहे, तेवढा कट करायचा आहे आणि नंतरला मग त्याला आपल्या इथं फिट करायचं इथे आणि तिथे. बाकीच्या नंतरला मग तुम्हाला दाखवतो मी कसं काय करतो ते तुम्ही बघा. तर मित्रांनो, मी एक उगाचच ह्याला पहिलं कापलं, पहिले तर मला इथे पहिले सपोर्ट लावायला लागतील, त्यासाठी मला जंगलामध्ये त्या साईडला शोधायला जायला लागेल आणि त्यानंतर मग हे आपल्याला फिट करता येईल. नाही ते तुम्ही पाहू शकता हे असं हलतंय, हे बघा हे हलतंय, तर आपल्याला ते फिट नाही करता येणार. तर त्यासाठी पहिलं आपल्याला त्यासाठी हे इथे लावायला आपल्याला त्या दोन साईडला सपोर्ट राहण्याला जायला लागतील. तर आता पहिले आपण सपोर्ट राहण्याला जाऊया. तर मित्रांनो लांब तर नाही जायला झालं, मला लांबनंच एक दिसलं. हा इथे वर एक आहे, हा साईडला हे बघा, हे हाय हा वाला आहे. तर त्याला आपण काढायचा प्रयत्न करूया. हे चढिंग कसं ते तर मला माहिती नाही, तुम्ही पाहू शकता सगळे काटेरी काटेरी आहे. ह्या झाडाला काटे असतात खूप. आणि हा आमच्याकडे ह्याच्यावर एक फल येतो अलू नावाचा, तर तो पिकल्याच्या नंतर खूप गोड लागतो. याची उसरी केली जाते सुकून. तर आता बघूया कसं काय चढायला जमतंय तिथे.
तर मित्रांनो, आपण हा इथला एक मानगा कापलाय आणि तिकडे ठेवून पण आलो. आणि आता हा वाला जो आहे त्याला घ्यायचा, कारण तो पण आपल्याला बस होईल, कारण त्याच्या वरच्या साईडला तर तसंच निशाण दिसतंय. तर आपण थोडा थोडा जुगाड आणि बनवायचं त्याला, आणि हाच घेऊ, जास्त मग लांब जायला नाही होणार आपल्याला. आणि मग आपलं काम बाकीचं सुरुवात करू. ओके, तर आता ह्याला कापून आपण तिथं नेऊया, बाकीचं नंतरला काम. तर मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस आणि कालचा पूर्ण दिवस आपल्याला तो अख्खा तो स्ट्रक्चरच बनवण्यात गेला, कारण काही प्लॅन नव्हतं, काय नाही, आपण डायरेक्ट बनवायला घेतलं होतं. तर मला काल फक्त हा एवढा स्ट्रक्चर उभा करायलाच टाईम गेला पूर्ण. तर आज आपण ह्याच्यावर ते बसण्यायोग्य काहीतरी टाकणार आहोत, फल्या बिल्या असं काहीतरी बघणार आहोत. तर आज आपल्याला जंगलामध्ये काही शोधायला नाही जायचं, आपल्याला आपल्या घरातच आहेत आपल्या माल्यावरती सगळे साहित्य. तर ते आपण एक एक करून आता इथे आणूया आणि सगळ्यांना सेट करूया, आणि त्यानंतर बाकीचं मग अजून काय आपल्याला करता येईल तेही याच्यावर बघूया. तर चला आपल्या व्हिडिओला परत स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आता आपण बाकीचं काम केलं आहे, म्हणजे मी फळ्या आणल्या आणि याच्यावर टाकलं आहे आपल्या त्या छपरावर. आणि काही मी बोललो होतो की घरातच साहित्य आहे, पण तेवढं आपल्याला साहित्य पाहिजे होतं तेवढं नव्हतं. पण मला वाटलं होतं की साहित्य सर्व आहे, ते सर्व नव्हतं. तर मी काय केलं, साहित्य म्हणजे या फळ्याच होत्या सगळ्या, म्हणजे लाकडाच्या असतात त्या. मग फळ्यांना तुमच्याकडे काय बोलतात मला नक्की सांगा. तर फळ्या आम्ही घेतल्या, बघितल्या अर्ध्या काही, तर म्हणजे बाकीच्या खराब अर्ध्या झालेल्या. आणि मग मी एक प्लॅन केला, वरती आमच्या इथं आपण जे सपोर्टिंगसाठी मेस वापरलेत त्यातलेच दुसरे अजून मेस आणले आणि त्यांना कट करून मी त्याच्यावर टाकलं आहे. अजून पुढे तुम्हाला दाखवतो. आणि ते थोडं मागं पुढे झालं आहे, ते आपल्याला फक्त बसण्यायोग्यच बनवायचं आहे. तर फक्त राहू शकतं म्हणून थोडे त्यांचे दांडे लांब केलेत मी. तुम्ही पाहू शकता हे आपलं स्ट्रक्चर पूर्ण रेडी आहे. हे बांबू सगळे जरा बाहेर आलेत, पण तुम्हाला वरती जाऊन दाखवतो कसं आहे आणि कसं नाही. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे वरनं असं दिसतं, हे असं बसण्या टाईप बनवलं आहे. आणि हा छोटा नाही, हा मोठा आहे, म्हणजे हो न आपण आरामात जाऊ शकतो. आज वरती त्याला फिटिंग पूर्ण करायची गरज आहे. पूर्ण फिटिंग झाल्याच्या नंतर मग आपल्याला इथं बसता बिसता येईल. तर आधी आपण फिटिंगकडे लक्ष देऊया. म्हणजे फिटिंगसाठी म्हणजे काय करणार आहे मी, इकडनं एक बांबू लावणार आहे. तर ते आपण करूया, त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो ते फिटिंग केल्यावर कसं दिसतं. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे तिसरा दिवस. तर कालचा दिवस माझा पूर्ण फिटिंगमध्येच गेला आणि कालच्या दिवसातच मी बाकीचंही काम करून टाकलं. म्हणजे वरती बसण्यायोग्य काहीतरी बनवलं आहे, म्हणजे पुठ्ठा टाकला आहे आणि त्याच्यावरती एक गादी पण टाकली अशीच सपोर्टसाठी, थोडं चांगलं वाटेल त्यासाठी. अजून थोडं काम बाकी आहे, तर मी दाखवतो कालच्या रोजात मी काय काय केलं. तर मित्रांनो हे पाहू शकता, पूर्ण इकडनं हे सगळं आपण फिट केलं आहे. हे पहिलेच्या साईडचं होतं, तर आता हे फिट केलं आहे आपण. आणि ते मागच्या साईडला पण फिटिंग पूर्ण झाले. आता वरती तुम्हाला दाखवतो वरती कसं आज बनवलं आहे आणि वरती काय काय मी टाकलं आहे, काय बसण्यासाठी किती कसं काय केलं ते तुम्हाला आता दाखवतो, तुम्ही बघा. त्या अगोदर तर आपण काय करणार आता, आजचा लास्टचं काम म्हणजे काय, तर हे इथे बांबू आपल्याला दोन लावायचे आहेत. म्हणजे हे असे वरती आपण बांबू लावलेत तसेवालेच आपल्याला इथेही लावायला लागतील उभे, कारण हा पुट्टा हे इथे बाहेरच्या साईडला येतोय हा वाला. तर कोण ह्याच्यावर बसला तर हा डायरेक्ट खाली येईल, तर आपल्याला इथं कोणाला समजायला नको म्हणून इथं सरळ असे बांबू लावायला लागतील, जसं की मग हा असा वर राहील, वरच्या साईडला राहील आणि थोडा आपल्याला सपोर्ट पण राहील टेकण्या विकण्यासाठी. तर चला बनवायला सुरुवात करूया, बघू पुढं कसं कसं काय प्लॅन्स होत आहेत, अजून काय काय करता येईल. तर मी तुम्हाला पहिला वरचा व्ह्यू दाखवतो कसं आपलं दिसतंय ते. हे बनवलं आहे इथून चढण्यासाठी, इथूनच आपण चढू शकतो या ठिकाणी म्हणून. तरी पण मी प्लॅन बनवतो, इकडचं जर लवकर आपलं झालं तर इथे शिडी पण लावायचा एक प्लॅन करू. आणि हा वरती असं बसायसाठी पुठ्ठं टाकलं आहे आणि इथे थोडीशी गादी टाकली आहे, म्हणजे सॉफ्ट आहे. म्हणजे कसं इथे थोडे बसलो तरी कोणाला काय लागणार बिगणार नाही खाली, इथं कोण लहान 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 बिन पोरं आलं ते. तर मित्रांनो आता आपल्याला मागे टेकण्यासाठी बनवण्यासाठी आपल्याला दोन बांबू आणायला लागतील मोठे मोठे. त्यांचे आपल्याला 4 पीस करावे लागतील, कारण एकाचे दोनच होतील I think. तर आपल्याला 4 पीस करावे लागतील आणि त्याच्यानंतर आपल्याला सेट करावं लागेल मागं कसं काय ते, आणि नंतर शिडीचाही आपल्याला बघायला लागेल. तर आता मी पहिले बांबू आणतो, त्यानंतर आपण प्रोसेस सुरू करूया. तर मित्रांनो आता आपण आपलं अर्धा काम कंप्लीट केलं आहे. म्हणजे तुम्हाला दाखवतो, मी हा बघा, हा तुम्ही बघू शकता, हा बांबू तिथे वर आपण असा लावणार आहोत सपोर्टिंगसाठी असं. तो स्ट्रक्चर पण त्याचं तसंच आहे, थोडं तेवढा टाईप. तर आता आपण बांबू हा एक लावणार आहोत आणि तो एक लावणार आहोत. आणि हे बघा, इथे आपण खड्डे काढून घेतलेत, ह्याच्या आतमध्ये ते बांबू टाकायचे आणि नंतर ह्यांना फिट करायचं. नंतर मग बघूया पुढं कसं काय करायचं आहे ते. तर आपण पुढचं काम सुरुवात करूया. ही क्लिप तुम्हाला मी दाखवतो कसं काय करतो ते. तर मित्रांनो, आपलं झालं आहे आता काम पूर्ण. आणि आता मी तुम्हाला म्हणलो होतो की मागच्या साईडला आपल्याला 4 बांबू लावावे लागतील, तर 4 बांबूंची गरज नाही पडली, कारण तो असा ओव्हल टेपचा तो स्ट्रक्चर होता, तो मला बसवण्यासाठी दुसरी आयडिया सुचली, तर त्या आयडियाने मी केली. तर आता तो मजबूतीने बसला आहे. आणि मी खालचे ते 2 बांबू लावले होते, त्यांना मी फिक्स टाईट केले. तर आणि शिडी बनवायचा प्लॅन होता, तर मी तो शिडी बनवायचा पण प्लॅन कट करतोय, कारण तुम्हाला दाखवतो 1 सेकंड. हे बघा, इथनं पण आम्ही चढतो, हा जो दिसतोय भाग, इथनं असं असं चढून वरच्या साईडला जाऊ शकतो इथनं. तर ते बारकी बारकी पोरं आली जास्तच, तर मग ते वरती चढू शकतात, ते पडले बिडले तर उगाचच ते आणि होईल. तर पोरांना मी इकडनं चढायला सांगेन. आणि तुम्हाला दाखवतो आता मागच्या साईडने पहिलं कसं बनवलं आहे आपण पूर्ण आपला. हा बघ, एक एक काटे आहे ते बघ, काटे खूप झालेत. तर हे बघा, हे मागणं काही असं दिसतं. आणि हे मागच्या साईडला तुम्ही बघू शकता, इथे पहिले आपण 2 बांबू लावले त्या दोन्ही साईडला, आणि त्यानंतर तिथे वरती तो असा बांबू टाकलाय. आणि त्याच्यानंतर तो मी सांगितल्याप्रमाणे तो जसं आपण स्ट्रक्चर तयार केलाय, तो वरनं दाखवतो कसं आणि कसं बसण्यासाठी मी बनवलंय ते. हा तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही, हा बघा, हा वरनं असा दिसतो ही बघा, इकडनं आपण आता मी इकडनंच चढत आलो असं असं इकडनं. आणि हे बघा, हे इथं पण बसण्यासाठी आपल्याला चांगलं. आणि हे बघा, हे आपलं असं स्ट्रक्चर तयार झालं आहे पूर्ण. तुम्हाला पण दाखवतो, खूप थकलंय. हा बघा, हा इथं मी असं थोडं टेकण्यासाठी पूर्ण तुम्हाला दाखवतो किती स्ट्रॉंग आहे. हा पूर्ण स्ट्रॉंगली बांधला आहे पूर्ण. आणि ह्याच्या मागं हे असं आहे, पुठ्ठा लावला आहे आपण, त्याच्यावर तो उभा आहे. आणि हा असा आरामशीर टेकू शकतो. तर मित्रांनो, इथपर्यंतच व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.